उद्या वर्षातील पहिली चतुर्थी आहे आणि संकष्ट चतुर्थी आहे. सगळ्यात महत्त्वाचं याला तीळ चतुर्थी असं म्हटलं जातं आणि प्रत्येक भागात चंद्रोदय हा वेगळ्या वेगळ्या याच्याने येत असतो आणि त्यानुसार चतुर्थीचे हे वेळा ठरलेल्या असतात. तर प्रत्येक ठिकाणी वेगळा वेगळा जिथे जिथे चंद्रोदय असेल तेथे तुम्ही बघायचं आहे. आणि ह्या चतुर्थीच्या दिवशी आईने आपल्या लेकरांसाठी काय करायचं आहे त्याची माहिती आपण बघणार आहोत. अगदी प्रभावी असा उपाय आहे. ह्या तुम्हाला दुर्वा दिसत आहेत, तर आईने चतुर्थीच्या दिवशी दुर्वा मंदिरात जाऊन व्हायच्या आहेत आणि त्या दुर्वांमधून 2 दुर्वा आईने घरी आणायच्या आहेत आणि लेकरांनाही गणपतीचे दर्शन करवायचे आहे. गणपती ही विद्येचं दैवत आहे आणि विद्यार्जन करण्यासाठी, प्रावीण्य मिळवण्यासाठी गणपतीची आराधना करणं अगदी अगत्याचं आहे, कारण गणपती हा विघ्नहर्ता आणि विद्येचा देवता मानला जातो. त्याच्यामुळे प्रत्येक लेकराने गणपतीचं अथर्वशीर्ष, गणपती शीर्ष ह्या गोष्टी दररोज म्हटल्या गेल्या पाहिजे. कमीत कमी 5 दुर्वा तरी, 11 दुर्वा तरी गणपती बाप्पाला ह्या व्हायला गेल्या पाहिजे. लेकरांकडून दुर्वांचा तुम्ही अशा पद्धतीने उपाय करून घ्या. आणि चतुर्थीच्या दिवशी आईनेच का आणायच्या दुर्वा, तर गणपती हा विद्येचा दैवत आहे आणि तो पार्वतीचा सुकुमार आहे, म्हणून पार्वतीचा बाळा तुझ्या पायात वाळा आणि चंद्रहारांच्या घातल्यात माळा, तो विद्येचा देवता आहे. तसेच आपले लेकरंसुद्धा विद्यार्जन, विद्येत प्रावीण्य मिळावं याच्यासाठी आईने गणपती बाप्पाला प्रार्थना करायची की हे गणपती देवा, तू जसा विद्येने परिपूर्ण आहे, तू जसा विद्येचा मोठा सागर आहेस, तू पार्वतीच्या बाळा सुकुमारा, तशीच तुझ्यासारखीच माझी लेकरं पण आहेत, तर माझ्या लेकरांनाही तुझ्या दुर्वांच्या सुवासाने, तुझ्या दुर्वांच्या सहवासाने माझ्या लेकरांनाही विद्या दन प्राप्त होऊ दे. आणि ह्या दुर्वा घेऊन लेकरांच्या वहीमध्ये तुम्ही ह्या दुर्वा ठेवायच्या आहेत आणि दररोज त्याचे दर्शन घ्यायचे आहे. पुन्हा दुसऱ्या चतुर्थीला ह्या दुर्वा एखाद्या कुंडीमध्ये विसर्जित करा आणि नंतर पुन्हा दुसऱ्या चतुर्थीला पुन्हा दुर्वा आणा. असा हा नित्यक्रम चालू द्या. जोवर मुलांचा परीक्षा काळ असेल तर त्यावेळेस तर आवर्जून हा उपाय करा. 10वी 12वीच्या परीक्षा जवळ येत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही वर्षातली पहिली संकष्ट अशी चतुर्थी आहे. हिला तीळ चतुर्थी म्हणतात. ही सगळ्यात शुभ चतुर्थी आहे आणि चांगल्या कामाला आपण विलंब करायचा नाही आहे. गणपती बाप्पा हा विद्येचा दैवत आहे, म्हणून तो सगळं निस्तरतो आणि त्याचाच प्रसाद आपण आपल्या जवळ ठेवायचा आहे. मात्र दर चतुर्थीला ही विसर्जित करून पुन्हा दुसरी दुर्वा आणायची आहे. आपण लहानपणापासून मोरपीस ठेवत आलो आहे, अशा दुर्वा ठेवत आलो आहे, पण प्रत्येक ह्याचं महत्त्व हे वेगळं वेगळं असतं, नंतर आपल्याला कळतं. तर आपल्या लेकरांसाठी पण आपल्याला हा उपाय करायचा आहे. जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.